लई लगीन झालं होतं. आमचे हे मला म्हणाले, गंगे ए गंगे, मी तुला मुंबई धावणार आहे, मुंबई. आणि बाई मला लई आनंद झाला. मुंबईला जायचं म्हणजे नटून थटून जायला पाहिजे. मी ना चांगल्या दोन बादल्यांनी भरभर अंघोळ केली, पावडर लावली, पिशवीभर सामान घेतलं, दोन लुगडी घेतली, दोन चोळ्या घेतला. निघालो बाई त्या मुंबईला. बसलं तर एसटीत का फिसटीत, एसटीतला कंडक्टर सारखा माझ्याकडे बघून किरिंग किरिंग करायचा. मला म्हणतो कसा, ए बाई कुठं जायचे तुला? मी ना बाई लई घाबरून गेले. ए बाई कुठं जायचे सांग पटकन. मला लई राग आला. मी त्याला म्हणाले, तुला काय करायचे, मुंबईला जाऊ न तर खुरपायला जाऊ. आमच्या ह्या यांनी ऐकलं ते मला म्हणाले, ए गंगे गप. मी ना बाई गप्पच बसले. आमची गाडी लई पळायची आणि आली बा आमची गाडी त्या घाटात. तिथं ना लई झाड. बघते तर काय, गाडी पळते पुढं, झाड पळतात माग, गाडी पुढं झाड माग. तेवढ्यात एक भली मोठी म्हैस आली. मला वाटलं आता ती मरणार. मी लई घाबरून गेले आणि मोठ्याने ओरडले, ए ड्रायव्हर भाऊ, कासरावर कासरा. आमच्या ह्या यांनी ऐकलं ते मला म्हणाले, ए गंगे गप. मी ना बाई गप्पच बसले. गेलो बा आम्ही एकदा तिच्या मुंबईला. आपल्या गावात कशी मुंग्यांची लाईन तशी तिकडं लई गर्दी. तिथं ना मला रस्ताच ओलांडता येईना. तिथं ना एक पोलीस आला, सारखा माझ्याकडे बघून फुर फुर करायचा, फुर फुर करायचा, हात करायचा, हाताने बाय करायचा. मला लई राग आला. मी त्याला पदर खोचून म्हणाले, मेल्या मुडद्या, तुला आया बहिणी आहेत का नाही? नुसता माझ्याकडे बघून शिट्ट्या वाजवतो, हात करतो, हात बाय करतो. आमच्या ह्या यांनी ऐकलं ते मला म्हणाले, ए गंगे गप. मी ना बाई गप्पच बसले. गेलो बाय आम्ही आमच्या पाहुण्याच्या घरी. मी गेले, मी पडले अडाणी. मला लई लाज वाटली. मला आली तोंडला. मी त्या पाहुणीकडे गेले, ती मला म्हणाली, जा खोलीत बाई, मुंबईची लोक येडी येडी, तिथंच खात्यात तिथंच घाण करतात. बघते तर काय, रामाच्या पादुका पळत पळत बाहेर गेल्या, हळद कुंकू वाहिला आणि म्हणाले, जय श्रीराम. आमच्या ह्या यांनी ऐकलं ते मला म्हणाले, ए गंगे गप. मी ना बाई गप्पच बसले. मी ना बाई गप्पच बसले. आमचे हे मला म्हणाले, गंगे ए गंगे, मी तुला राणीची बाग धावणार आहे. आणि बाई मला लई आनंद झाला. गेलो बाई त्या राणीच्या बागात. तिथं वाघ, सिंह, हत्ती, लई प्राणी. तेवढ्या दोन तरण्याबांड पोरी आल्या होत्या. अहो काय सांगू, अहो काय सांगू, त्यांच्या अंगावरचे इतभर कपडे नव्हते. आमच्या यांनी पाहिलं तर बसतील फापटायला. मी का नाही गठुडं सोडलं, दोन लुगडी काढली आणि दिल्या त्यांना घालायला. आमच्या ह्या यांनी ऐकलं ते मला म्हणाले, ए गंगे गप. मीनाबाई गपच बसले. मुंबईची लोक कशी येडी, तशा तिकडल्या गाड्या पण येडी येड्या. बघते तर काय, एका एसटीवर दुसरी एसटी उभी राहिली होती. म्हणजे एका एसटीवर दुसरी एसटी उभी राहिली, ती एसटी मरण पावली. मी म्हणाले, ए भवानी खाली उतर. आमच्या ह्या यांनी ऐकलं ते मला म्हणाले, ए गंगे गप. मीनाबाई गप्पच बसले. गेलो बा आम्ही आमच्या पाहुण्यांच्या घरी. पाहुण्यांच्या घरी त्या मुंबईला दिवसा बी उजेड आणि रात्री बी उजेड. मला एक दिवशी मला झोपच येत नव्हती. दिवा फुकला तरी पण दिवा फुकेना, विजेना.
विजेना.
पदराने हवा घातला तरी पण दिवा विझेना. कोपऱ्यात एक काठी होती, एका झटक्यात दिवा विझवला. आमच्या यांनी ऐकलं ते मला म्हणाले, ए गंगे गप. मीनाबाई गपच बसले. मला लई राग आला. मी त्यांना म्हणाले, काय नको तुमची मुंबई फिंबई, चला आपल्या घरी. आणि गेलो बा आम्ही आमच्या गावाकडं. चला खुरपायला.
दिवस
खुरप घेऊन टोपलं घेऊन, खुरप घेऊन टोपलं घेऊन दिवस डोक्यावर आलाय, जाते खुरपायला.
जाते खुरपायला.
धन्यवाद.
खूप खूप छान, जोरदार टाळ्या होऊ द्या.